कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या, कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहे वदप या ठिकाणी. आपण पाहू शकतात मोठ्या संख्येने शिवसेना, भाजप, शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे. प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. त्यामुळे शिवसेना, भाजप आणि शेतकरी कामगार पक्ष आरपीआय असेल यांची युती झालेली आहे. मोठ्या संख्येने पदाधिकारी जमलेले आहे. मोठ्या संख्येने पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहे. ग्रामीण भागामध्ये शेतकरी कामगार पक्ष आहे, शिवसेना आहे, भाजपची ताकद आहे आणि ग्रामीण भागामध्ये फार महत्वाच्या निवडणूक असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये निवडणुकीचं वातावरण जे आहे ते सुरू झालेलं आहे. याच अनुषंगाने आपण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतोय. सर, कशा प्रकारचं वातावरण सुरू झालेलं आहे?
वातावरण तुम्ही बघत असाल, एकदम मला वाटते भूतो न भविष्यत असा सगळा भगवाच, मला वाटते हा गाव वदप, वदपमध्ये सगळा भगवाच वातावरण निर्माण झालेला आहे. आणि इथे महेंद्र थोरवे साहेब यांचा तर कामाचा तर पूर्ण पसारा मजबूतच आहे, त्यामुळे त्यांना काम जास्त प्रचार करायची गरज नाही, पण एक शाश्वती म्हणून प्रचार करावा लागतो, तो प्रचार यांच्याकडून जोरात चालू आहे.
आमदारांचा करिश्मा आहे असं म्हणतायत. सर, आपल्यासोबत मनोज थोरवे आहेत. सर, कशा प्रकारचा प्रचार सुरू झाला आहे? मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी जमलेले आहेत, काय सांगाल?
चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे इथे आणि ग्रामीण भाग असल्यामुळे प्रत्येकाची प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये थोरवे परिवाराची नाल आहे, शिवसेनेची नाल आहे आणि त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे.
तुम्ही या भागातून सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता कुठे तो फायदा होतोय का बेरजेच्या राजकारणामध्ये?
नक्कीच नक्कीच, आता फायदा त्याचाच आहे. जे केलेली कामं आणि लोकांशी ठेवलेला जो संवाद आहे, जाणं येणं लोकांमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे हा विजय हा निश्चितच आहे आणि हा शिवसेनेचा महायुतीचा विजय.
महायुतीचा विजय होईल. आपल्यासोबत भाई, भाई काय सांगाल, कशा प्रकारचा प्रचार सुरू झालेला आहे? तुमच्या परिसरामध्ये सगळे लोक आलेले आहेत.
नक्कीच, गेल्या चार पाच वर्ष दिवसापासून आम्ही सर्व शिवसेना असेल, बीजेपी असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, आरपीआय असेल, आम्ही सर्व कार्यकर्ते प्रचंड संख्येने या ठिकाणी प्रचार करत आहोत. आणि गेले दहा वर्ष मनोहर थोरवे हे फार यांचं कार्य इथे छान चांगलं असल्यामुळे आम्ही सर्व आमदार साहेबांना विनंती केली आणि हे सीट मागून घेतलं आणि त्याचप्रमाणे सर्वजण या प्रचारामध्ये उतरत आहेत आणि आमचा विजय दोन्ही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या दोघांचा विजय निश्चित आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत श्वेता थोरवे आहेत, काय सांगाल, काय काय आव्हान घेऊन?
नमस्कार. महायुतीच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवेंच्या आशीर्वादाने आणि मनोहर थोरवेंच्या मार्गदर्शनाखाली वेणगाव पंचायत समितीमधून मी उमेदवारी लढवत आहे. तरी पण या वेणगाव पंचायत समितीमध्ये विभागाच्या अनुषंगाने या वेनगाव पंचायत समितीमध्ये जी काही विकास कामे आहेत, महिलां सक्षमीकरण असेल, महिलांसाठी बचत गटामार्फत काही जी कामे असतील ती कामे करण्याची संधी मला इथून मनोहर दादा थोरवे आणि आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार.
तू एक महिला आहे, मोठ्या संख्येत प्रतिसाद मिळतोय. मनोहर थोरवे तुझे सासरे आहेत, कसे पाहते या सगळ्या त्यांनी या प्रतिनिधित्व केलं या प्रभागाचं, कसं पाहते?
ह्या गेल्या काही वर्षामध्ये मनोहर दादांचं जे काही या विभागावरती जे लोकांचं प्रेम आहे, आता प्रचार करताना ते सर्व दिसतच आहे, त्यामुळे आम्हाला ह्यातून भरघोस मतांनी आम्ही विजयी होऊ ही शाश्वती आहे.
आमदार महेंद्र थोरवेंचा करिश्मा आहे, कसं पाहते तू? त्यांच्याच परिवारातली आहे, आता एक सून आहे निवडणुकी रिंगणात, कसे पाहते?
आमदार महेंद्र थोरवे थोरवेंनी जी काही आतापर्यंत विकास कामे केली आहे त्यांच्या जोरावरती आम्ही नक्कीच विजयी होऊ ही शाश्वती आम्हाला आहे. त्यामुळे आम्ही सर्व मतदारांचे आभार मानतो आणि मी सर्व मतदारांना विनंती करते की सात फेब्रुवारी रोजी आपण धनुष्यबाणावरील बटन दाबून मला प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
शेवटचा प्रश्न, काय तुला महिला म्हणून काय प्रश्न आवडेल? समजा सभागृहात तुला संधी मिळाली तर महिलांच्या प्रश्नावर हे काम करायचं, हे ध्यास किंवा विजन काय ठेवून चालले का तुम्ही?
आपल्या या ग्रामीण भागामध्ये जे काही लघु उद्योग आहेत, बचत गटाचे ज्या काही आपल्याला कामं करायचे आहेत, तसंच जी काही घरकुलं आहेत, पाण्याची इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये समस्या आहे, त्या आपण महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून तर करणार करणारच आहोत, परंतु जी काही प्रलंबित कामे आहेत त्यासाठी तुम्ही महायुतीला भरघोस मतांनी विजयी करा अशी मी आशा व्यक्त करते.
उमेदवार दोन्ही उमेदवार, दोन्ही जिल्हा परिषद पंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती दोन्ही उमेदवार.
दोन्ही उमेदवारांनी ही अशी आशा व्यक्त करते आणि महायुतीचाच विजय ह्या मतदारसंघातून होईल.
आपण पाहिलं सांगतो संगीता वसंत वाघमारे मोठे वेनगाव म्हणून जिल्हा परिषदेचे शिवसेना भाजपचे उमेदवार आहेत, तसे श्रोता प्रसाद थोरवे मोठे वेनगाव पंचायत समिती या दोन अधिकृत उमेदवार आहे. आपण पाहू शकता मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित झाले, जोश उत्साह पाहायला मिळतोय. मनोज थोरवे यांनी ज्या प्रतिनिधित्व केलं त्यामुळे जोश उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्या सहकारी ज्ञानेश्वर वाडेसह विकास कर्जत, रायगड.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.